श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण मासिक शिवरात्रीचे प्रभावशाली उपाय आणि महत्त्व पाहणार आहोत. मासिक शिवरात्री दिवशी भगवान शिवाची पूजा, आराधना, उपासना केल्याने भगवान शिव अतिशय प्रसन्न होतात. शास्त्रानुसार माता पार्वती, सरस्वती, लक्ष्मी, इंद्रायणी, गायत्री, सावित्री आणि शिवरात्रीचे व्रत केले होते, त्यामुळे त्यांना अनंत फल प्राप्त झाले होते. त्याच पद्धतीने आपण निदान भगवान शिवाची सेवा आराधना करावी असे म्हटले जाते. माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणतात की प्रभू, ज्यावेळेस आपण तप केले तेव्हा रुद्राक्षाचे वृक्ष निर्माण झाले होते आणि ज्यावेळेस मी तप केले तर बेलाचे वृक्ष निर्माण झाले. त्या वृक्षाच्या पानांचे, फुलांचे, फळांचे, काट्यांचे सुख मला प्राप्त झाले, तसेच आनंद मला प्राप्त झाला. तसेच तुम्हाला जर ते समर्पित केले तर तुमच्या प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान प्राप्त होईल. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला सांगतात की देवी, ब्रह्मांडात केवळ तीन तिथी अशा आहेत, ती या तिथीला जो भक्त माझ्या चरणावरती येऊन नतमस्तक होईल, फक्त माझी पूजा अर्चना करेल, त्या भक्ताच्या शिवभक्तांच्या सर्व संकटातून, समस्यातून मी बाहेर काढतो, त्यांना शुभ आशीर्वाद देतो. तर अशा कुठल्याही अष्टमी, प्रदोष आणि शिवरात्रीच्या दिवशी तिथी मानल्या आहेत. मासिक शिवरात्रीचे भगवान भोलेनाथाचे शिवपुराणातील काही विशेष उपाय उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. नंबर एक, मासिक शिवरात्रीचा सुद्धा एक नियम आहे. आध्यात्मिक पुराणानुसार विशेष या नियमांचे पालन करावे की शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला कधीही पूर्ण परिक्रमा करू नये, अर्ध परिक्रमा करावी. या दिवशी कुणालाही अपशब्द बोलू नये, अपमान करू नये. मासिक शिवरात्री दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. तसेच मासिक शिवरात्री दिवशी गहू, डाळ, तांदूळ कधीही दान करू नये. हे विशेष नियम सांगितलेले आहेत. नंबर दोन, प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष असे दोन तिथी येतात. तर या दोन्ही तिथीमध्ये मासिक शिवरात्री येत असते. या मासिक शिवरात्रीला भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन किंवा घरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती सुद्धा चालते. एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक धोत्र्याचे फळ, एक सफेद फूल आणि अखंड तांदळाचा दाना हे सर्व आपल्या उजव्या हातामध्ये अंजनीमध्ये घेऊन भगवान शिवाजवळ प्रार्थना करावी. पण त्यावेळेस आपल्याला डोळे उघडे ठेवायचे आहेत. तर हा उपाय जे तुम्ही काम करायला जाता ते काम होत नाही, ते काम होण्यासाठी खूप दिवस लागतात. तर हे सर्व भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. तसेच जलाधारीमध्ये म्हणजे जिथे पाणी खाली पडते तिथे आपल्याला हात स्पर्श करत असताना त्रिपुरारी या नावाचे स्मरण करून प्रार्थना करावी. तर भगवान भोलेनाथ तुमचे सर्व मार्ग मोकळे करतात, निश्चितच तुम्हाला चांगले फळ प्राप्त होते. तीन, ज्या स्त्रियांना मूल नाही, दोन मुलीच आहेत किंवा एखादा एखाद्या स्त्रीला मूलच नाही, अशा स्त्रियांनी मासिक शिवरात्रीच्या दिवशी पिठाचे किमान अकरा शिवलिंग बनवावेत. शिवलिंगाला अकरा वेळा जलाभिषेक करावा, पंचामृताने स्नान घालावे, बेलाचे पान, फूल, धोत्र्याचे फळ मनोभावे अर्पण करावे. पूजा करत असताना त्र्यंबकेश्वर महादेवाचे सतत स्मरण करावे. शिवलिंगाची मनोभावे पूजा करावी. तसेच भगवान शिव शंकर मनापासून प्रार्थना करावी. श्रावण महिनासुद्धा अखंड भगवान शिवाची मनोभावे पूजा करावी. शिवशंकर हे विश्वकर्ता आहेत, आपल्या भक्तांची नक्की इच्छा पूर्ण करतात. नंबर चार, तुम्ही आर्थिक संकटाशी झुंजत आहात किंवा एखादा आजार त्रास देत असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली शिवशक्ती हा तुपाचा दिवा प्रज्वलित करून शांत पाच ते दहा मिनिट बसून भगवान शिवाची नामस्मरण करा करावे. शक्य असेल तर महामृत्युंजय मंत्राचा एक जप करावा. भगवान भोलेनाथाचा प्रदोष काळामध्ये ब्रह्मांडात फेरफटका मारण्याचा वेळ असतो. आज तर शिवरात्र आहे. शिवरात्री दिवशी भगवान शिव आपल्या भक्तांची झोळी नक्की भरत असतात. पाच, जर तुम्ही खूप तणावग्रस्त असाल आणि तुम्हाला त्यातून सुटका मिळवायची असेल, खूप प्रयत्न करता किंवा प्रसन्न आणि शांत ठेवायचे असेल, तुम्ही पूजा जप करता पण तुमचे मन शांत राहत नसेल तर शिवरात्री दिवशी आवर्जून प्रदोष काळामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा आपल्या घराकडे तोंड करून प्रज्वलित करावा. घरातील आतील बाजूस बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच हनुमान चालिसाचा एक पाठ केल्याने तुम्हाला शांती मिळेल, तुमच्याला अस्वस्थपणा पूर्ण कमी होईल. सहा, प्रदोष काळामध्ये प्रत्येक दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती ब्रह्मांडातून भ्रमण करत असतात. ज्या व्यक्तीला संसारामध्ये खूप त्रास आहे, मानसिक त्रास होत असेल तर त्यांनी प्रदोष काळामध्ये तीन ठिकाणी दिवे लावावेत. एक दिवा आपल्या देवघरामध्ये, दुसरा मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला, तिसरा दिवा बेल बेलाच्या झाडाखाली. पण बेलाच्या झाडाखाली दिवा लावत असताना बेलाच्या झाडाखाली सर्व स्वच्छता आणि साफसफाई करावे. असे म्हटले जाते की माता लक्ष्मी, माता पार्वती प्रत्येक दिवशी बेलाच्या झाडाखाली आणि मंदिरातील साफसफाई प्रदोष काळामध्ये करत असतात. त्यामुळे आपल्याला सुद्धा माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो, सौभाग्य अखंड राहते, सुख संसार राहतो. सात, सोमवार, श्रावणी सोमवार, शिवरात्र, अष्टमी हे भगवान शिवाची अति अतिप्रिय पूजनीय दिवस आहे. त्यामुळे या दिवशी सांगितल्याप्रमाणे उपाय केल्यास भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर आपल्याला भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन जमत नसेल तर घरी शिवलिंगावर केले तरीसुद्धा चालेल. आपल्याला एकवीस बेलाची पाने घेऊन त्याच्यावरती पांढऱ्या चंदनाने इबिताने ओम रुद्राय नमः हा मंत्र लिहून भगवानच्या शिवलिंगावर मनोभावे अर्पण करावे. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊन घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण होईल. वादविवाद म्हणजे दरिद्रता यातून कोसभर लांब राहील. आठ, मासिक शिवरात्री ही सुद्धा महिन्यातून दोन वेळा येते.
एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. तर आपल्याला प्रत्येक मासिक शिवरात्रीला सुक शुक्ल पक्षातील कृष्ण पक्षातील शिवरात्रीला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गाई किंवा नंदी असेल तर त्यांना हिरवा चारा खाऊ घालायचा. असे केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर नऊ, कुठल्याही महिन्यातील शिवरात्री येते तर त्या शिवरात्रीला प्रदोष काळामध्ये म्हणजे सूर्य फक्त नुसताच मावळलेला असेल तर त्यावेळी लगेच भगवान शिवाला एक धोत्र्याचे फळ त्याच्यासोबत बेलाचे सात काटे भगवान भोलेबाबाच्या शिवलिंगावर समर्पित करावे. त्यावेळेस आपल्याला बेलफूल समर्पित करायचे नाही, फक्त धोत्र्याचे फळ आणि फक्त सात काटे भगवान शिवाला समर्पित करायचे आहेत. आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मग तुम्ही कोणत्याही व्यापारामध्ये व्यवसायामध्ये उतरला असाल तर त्या सात काट्याच्या द्वारे तुमच्या जीवनातील सर्व काटे दूर होतील. तुमच्या व्यवसायामध्ये येणारे आडवे काटे सुद्धा दूर होतील. तुम्ही उन्नतीची सीडी चढाल. नंबर दहा, शिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री जी मोठी शिवरात्री असते त्या दिवशी दुपारी बरोबर बारा वाजता धोत्र्यासोबत बेलाच्या वृक्षाचे सात काटे समर्पित केले जातात. हे काटे शिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजता समर्पित केल्याने कोणी मद्यपान करत असेल, खूप व्यसन करत आहात, व्यसनाच्या आहारी गेला असेल, डाव खेळत असेल किंवा आपल्या मार्गात विचलित कोणी व्यक्ती येत असेल त्यासाठी हे काटे खूप कामी येतात. आपल्या मार्गातील आणि आपल्या घरातील मुख्य व्यक्तीच्या मार्गातील काटे भगवान भोलेनाथ बेलाच्या काट्याच्या अर्पण केल्याने त्या काट्याद्वारे दूर करतात. अकरा, भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, माते तुझ्या नयन अश्रूद्वारे प्रकटलेले हे झाड बेलाचे झाड, त्याचे काटे जर मी धारण करेल म्हणजे श्रावण महिन्यामध्ये जो दुसरा सोमवार पडेल त्या दुसऱ्या सोमवारी रात्रीच्या वेळी दहा ते बाराच्या मध्ये धोत्र्यासोबत भगवान भोलेबाबाला बेलपत्राच्या वृक्षाचे काटे समर्पित करेल अशा व्यक्तीच्या घरातील बाधा नजरबाधा दूर होते. व्यापार, व्यवसाय, नोकरी, गव गव्हर्नमेंट परीक्षासाठी बसले असाल, त्याच्या प्रगती होत नसेल तर भगवान शिवशंकराला बेलाच्या वृक्षाच्या शूल म्हणजे काटे समर्पित केल्याने आपल्याला सुख प्राप्त होते. पार्वती माता प्रसन्न होतात. नंबर बारा, शिवपुराणातील लिंग पुराणात असे म्हटले आहे की जो लहान मुलगा किंवा मोठा मुलगा असेल तर बोलताना बोबडे बोलत असेल किंवा तोत्रे बोलत असेल तर शास्त्रात असे म्हटले आहे की जे बेलाचे फळ असते त्या फळाला फोडून त्यातील गर काढून घ्यावा. त्या बेलाच्या फळातील गर काढून घेतल्यानंतर शिवरात्रीपासून सोमवारपर्यंत सलग पाच दिवस त्या बेलाच्या फळामध्ये पाणी भरून भगवान शिवाला प्रदोष काळामध्ये समर्पित करावे आणि ते जल त्या मुलाला पिण्यासाठी द्यावे असे म्हटले जाते. भगवान भोलेनाथाचे चरणस्पर्शावरील जल आचमन केल्याने कितीही व्यक्ती अडखळत बोलत असो किंवा त्याला काहीही प्रॉब्लेम कशाचाही जिभेचा असेल त्यातून लवकर आराम मिळतो. पण हे करत असताना भगवान शिवशंकराचा जो मूलमंत्र आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा अखंड जप ठेवावा. या प्रभावी उपायाने त्या व्यक्तीच्या वाणीमध्ये हळूहळू श्रेष्ठता अग्रगण्य होत जाईल. मैत्रिणींनो, आपण यामध्ये कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून जे शिवपुराण आध्यात्मिक पुराणात ग्रंथामध्ये सुखी संसारासाठी काही उपाय सांगितलेले आहेत तेच आपण शिवरात्री अष्टमी प्रत्येक वारानुसार करत असतो. त्यासाठी पंडित मिश्राजी महाराजांनीच प्रत्येक घराघरात शिवपुराण कथा रुजवली आहे. आध्यात्मिक पुराण कथा ही रुजवली आहे. भगवान भोलेनाथाच्या प्रती आदरभाव श्रद्धा रुजवली आहे. तर प्रत्येक भक्ताने भगवान भोलेनाथावर विश्वास ठेवूनच हे उपाय करायचे आहेत. तुमच्या सर्व समस्या भगवान भोलेनाथ दूर करतील. त्या श्रावण महिन्यापासून पूर्ण दूर करतील हीच भगवान भोलेनाथाच्या चरणी प्रार्थना. शिव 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 ओम नमः शिवाय. धन्यवाद.